आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारांच्या अर्जांची छाननी आज झाली. धुळ्यामधून 30पैकी 22 उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून 30 जणांचे अर्ज वैध ठरले असून 4 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. नाशिकमधून 39पैकी 3 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून 20पैकी 5 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. राज्यातल्या 13 मतदारसंघात एकूण 397 उमेदवारांचे 512 अर्ज दाखल झाले होते. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज मागे घेण्यासाठी सोमवारपर्यंत मुदत आहे. लोकसभेची ही निवडणूक देशाचा विकास, देशभक्ती, देशाची प्रगती आणि देशाचा नेता निवडण्याची आहे. त्यामुळे आपण विचारपूर्वक आपलं भवितव्य आणि परिवाराचं भविष्य डोळ्यासमोर ठेवून मतदान करावं, असा सल्ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवकांना दिला. हातकणंगले मतदारसंघातील वाठार इथल्या श्री अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित युवा संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. विकसित भारताचा पाया घालताना उच्च शिक्षणाची महत्त्वाची भूमिका ओळखून केंद्र सरकारनं नवीन राष्ट्रीय धोरण आखलं आहे, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज पुण्यात डेक्कन महाविद्यालय अभिमत विद्यापीठात बोलत होत्या. ताडोबाच्या बफर क्षेत्रात तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या महिलेचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाला. ही महिला कुकडहेट्टी उपवन परिक्षेत्रात बामणीमाल इथं तेंदूपत्ता संकलन करत होती. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनाला पाठवला आहे. IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत होणार असून हा सामना 7:30 वाजता बंगळुरूत एम चिन्नास्वामी स्टेडियमवर सुरू झाला. रॉयल चॅलेंजर बेंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. थोड्या वेळापूर्वी गुजरात टायटन्स संघाच्या 12 षटकात 4 गडी बाद 85 धावा झाल्या होत्या. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भात 6, 7 आणि 8 मे रोजी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून कमाल तापमान 42 अंश तर किमान तापमान 24 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. दरम्यान आजचे नागपूरचे कमाल तापमान 41.5 अंश तर किमान तापमान 21.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.